नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागात मी अधोक्षज आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, भारतीय चित्रपटसृष्टीचा पाया घालणाऱ्या चित्रकर्मींमध्ये अनेक दिग्गजांची नावं घेतली जातात, पण त्यातले अग्रणी चित्रपट दिग्दर्शक, निर्माते, पटकथा लेखक, संवाद लेखक आणि गीतकार म्हणजेच भालजी पेंढारकर.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
भालजींचा जन्म कोल्हापूर संस्थानचे तत्कालीन सहाय्यक शल्यचिकित्सक डॉक्टर गोपाळराव आणि राधाबाई पेंढारकर यांच्या पोटी कोल्हापुरात झाला. निर्माते अभिनेते बाबूराव पेंढारकर हे त्यांचे ज्येष्ठ बंधू. ठराविक पद्धतीच्या शालेय शिक्षणात मन न रमल्यामुळे भालजींनी तरुण वयातच कोल्हापूर सोडलं. सुरुवातीच्या काळात पुण्यात केसरी या वृत्तपत्रात नोकरी केली. छत्रपती शाहू महाराजांच्या रायबाग कॅम्पमध्ये वास्तव्य आणि सैन्यात भरती काहीशी अशी भटकंती करत ते कोल्हापुरात परतले. भालजी पुण्यात असताना त्यांनी केसरीचे अंक घरोघरी पोचवणं, विकणं अशी कामं केली. पण त्यातून उरलेल्या वेळात त्यांनी केसरीचे जुने अंक, विशेषतः लोकमान्य टिळकांचं जहाल उपलेख, चिपळूणकर, मोडक, विजापूरकरांच्या ग्रंथमाला, पुस्तकं, चरित्र असं साहित्य वाचलं. त्यांच्यातल्या लेखकावर ह्या सगळ्यांचे संस्कार झाले. 1 ऑगस्ट 1920 रोजी टिळकांचं निधन झालं तेव्हा भालजींनी लोकमान्यांचा स्वर्गीय संदेश ही पुस्तिका लिहून प्रकाशित केली आणि चौकात चौकात विकली. भालजींच्या लिखाणाचा श्री गणेशा अशा प्रकारे झाला. पुण्यातल्या लक्ष्मी थिएटरचे व्यवस्थापक रुस्तमजी मोदी यांनी त्या काळात मूकपटांमध्ये इंग्रजी सबटायटल्सची मराठी भाषांतरे देण्याची पद्धत सुरू केली. भालजींना वर्तमानपत्रात स्फुट लिखाणाबरोबरच हे मराठी भाषांतराचं काम सुद्धा मिळालं. पुढे त्यांनी सिनेमा समाचारामधून चित्रपटांची परीक्षणं सुद्धा लिहिली. 1921च्या सुमारास ते गणेशपंत उर्फ बाबाराव सावरकरांच्या संपर्कात आले. भालजींवर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर उर्फ तात्याराव आणि बाबाराव सावरकरांच्या विचारसरणीचा प्रभाव पडला. परिणामस्वरूप त्यांनी हिंदुस्थान मंडळात सामील होत क्रांतिकार्याची शपथ घेतली आणि पुढे तेच त्यांच्या जीवन कार्याचं सूत्र सुद्धा ठरलं. या काळात भालजींनी संगीत कायदेभंग, भवितव्यता, क्रांतिकारक, राष्ट्रसंसार, आसुरी लालसा आणि अजिंक्यतारा ही 6 नाटकं लिहिली आणि त्यात अभिनय सुद्धा केला. भालजींनी एका उर्दू नाटकाचं केलेलं मराठी रूपांतर आसुरी लालसा हे रुस्तमजी यांच्या आर्य सुबोध नाटक मंडळीतर्फे रंगमंचावरती आलं आणि ते खूप गाजलं. पुढे भालजींनी मार्कंडेय, रजहृदय, उदयकाळ, जुलूम, राणीसाहेब, खुनी कंजर, बाजीराव मस्तानी, वंदे मातरम आश्रम, राणी रूपमती या मूकपटांचं लेखन आणि त्यातल्या काहींचं दिग्दर्शन सुद्धा केलं.
बकमभट या व्यंगपटाचं लेखन दिग्दर्शन केल्यानंतर त्यांनी सरस्वती सिनेटोन या चित्रसंस्थेच्या श्यामसुंदर या पौराणिक बालचित्रपटाचं दिग्दर्शन, पटकथा, संवाद, गीतं अशी आघाडीसुद्धा सांभाळली. भारतीय चित्रपटसृष्टीतला हा पहिला बालचित्रपट हिंदी आणि बंगालीमध्ये निर्माण झाला होता. तसंच पहिला रौप्य महोत्सवी चित्रपट होण्याचा मानही त्यांनी मिळवला. भालजींनी Kolhapur Cinetone, Shyam Cinetone, Arun Pictures, Saraswati Cinetone, Shalini Cinetone इत्यादी चित्रसंस्थांच्या चित्रपटांच्या दिग्दर्शनाची किंवा कथा, पटकथा, संवाद यांची जबाबदारी सांभाळली. भालजी पेंढारकरांच्या बोलपटांच्या सुरुवातीलाच बहु असोत सुंदर हे महाराष्ट्रगीत सुद्धा असे. आकाशवाणी, पार्थकुमार, कालिया मर्दन, सावित्री अशी सुरू झालेली त्यांची कारकीर्द नेताजी पालकर, थोरातांची कमळा, वाल्मिकी, मीठ भाकर, छत्रपती शिवाजी, गाठ पडली ठकाठका, मोहित्यांची मंजुळा अशी वळणे घेत गेली, साधी माणसं, गनिमी कावा आणि शेवटचा शाब्बास सुनबाई असे तब्बल 45 चित्रपट त्यांनी चित्रपटसृष्टीला दिले. ह्या चित्रपटात ते दिग्दर्शन, कथा, पटकथा, संवाद किंवा निर्मिती या नात्याने कार्यरत होते. सुरुवातीला मूकपट, पुढे बोलपट आणि शेवटचे दोन रंगीत चित्रपट अशी त्यांची वाटचाल दिसते. भालजींनी स्वातंत्र्यपूर्व काळात पारतंत्र्याने जखडून टाकलेल्या मराठी माणसाला प्रेरणा देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर आधारित अनेक ऐतिहासिक चित्रपटांची निर्मिती आणि दिग्दर्शन केलं. ह्या चित्रपटातून खटकेबाज संवाद, मराठमोळ्या कलाकारांचा सहज सुंदर अभिनय, मन चेतवणारी द्वंद्वे आणि लढाया, खास मराठी शब्दसाज आणि संगीत असणारी गीते हे या चित्रपटांचं वैशिष्ट्य होतं आणि म्हणूनच ते प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलं. भारताला स्वातंत्र्य मिळालं. गुलामगिरीच्या जोखडातून मुक्त झाल्याच्या भावनेचा व स्वातंत्र्याचा संदेश भालजींनी आपल्या चित्रपटातून दिला. जय भवानी, शिलंगणाचे सोने, छत्रपती शिवाजी, महाराणी येसुबाई, पावनखिंड, नायकिणीचा सज्जा, मराठा तितुका मेळवावा, बाल शिवाजी आणि गनिमी कावा अशी शिवचरित्रावर आधारित चित्रपटांची निर्मिती जयप्रभा स्टुडिओमध्ये सुरू राहिली. यातील संवादांमधून भालजींनी दुबळेपणा व लाचारी विरुद्ध शाब्दिक आसूड ओढले. स्वातंत्र्य मिळाले तरी सुराज्य निर्माण करण्यासाठी त्याग, निष्ठा, औदार्य, संयम आणि आत्मविश्वास असलेली तरुण पिढी तयार व्हावी यासाठी त्यांनी समृद्ध आशयासह कला व तंत्र या दोन्ही दृष्टिकोनातून उत्कृष्ट अशा चित्रपटांची निर्मिती केली. चित्रपट ऐतिहासिक असो वा सामाजिक, त्यामध्ये माणसाची सत्व परीक्षा हे केंद्रीभूत सूत्र आणि आचार विचारांची सुचिता, शक्ती आणि शौर्याची उपासना, देशप्रेम आणि त्याग अशा मानवी मूल्यांचा विचार केंद्रस्थानी आहे. भालजींचे चित्रपट किंवा त्यांची निर्मिती संस्था म्हणजे कलाकार व तंत्रज्ञ घडवणारी एक मोठी कार्यशाळा होती. त्यांचा संच म्हणजे त्यांचं कुटुंबच होतं.
शिस्तबद्धता, वेळापत्रकानुसार काम, कामांचे नेटके वाटप, स्तोत्रपठण, प्रार्थना असा त्यांचा रेखीव दिनक्रम असे. चित्रपटाच्या माध्यमातून भालजींनी सुलोचना दिदी, चंद्रकांत मांढरे, सूर्यकांत मांढरे, जयश्री गडकर असे असंख्य कलाकार घडवले. भालजींनी कोल्हापूर छत्रपतींकडून कोल्हापूर सिनेटोन हा स्टुडिओ खरेदी केला आणि त्याचे नामकरण जयप्रभा स्टुडिओ असे केले. तेथील वातावरण चित्रपट निर्मितीस पोषक आणि नेहमी शिस्तप्रिय असेल याकडे भालजींचा कटाक्ष असे. तेथे त्यांनी अनेक कलाकार आणि तंत्रज्ञांना घडवलं आणि चित्रपट निर्मितीचे कार्य दीर्घकाळ सुरू ठेवले. 1948 साली जयप्रभा स्टुडिओची जळून वाताहत झाली. त्यात नुकतेच तयार झालेले मीठ भाकर व मेरेलाल या चित्रपटांच्या प्रतीही नष्ट झाल्या. या घटनेमुळे 150-200 अभिनेते, तंत्रज्ञ आणि कामगार यांच्यावर उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला. मात्र भालजींनी आपली जिद्द आणि परिश्रमाच्या जोरावर जयप्रभा पुन्हा उभा केला व या चित्रपटांची पुनर्निर्मिती सुद्धा केली. जयशंकर दानवे आणि वीणा परांडेकर या भालजींच्या दोघा मदतनीसांनी मीठ भाकरचे पटकथा संवाद पुन्हा लिहून काढले. या चित्रपटाने चांगला व्यवसाय सुद्धा केला. शहरातल्या जीवनाचा हव्यास सोडून खेड्यात परतलेले शेतकरी कुटुंब या चित्रपटात भालजींनी दाखवले. याशिवाय अनेक सामाजिक प्रश्नांवर आधारित चित्रपटांची निर्मिती सुद्धा त्यांनी केली. भालजींनी कोल्हापूरमधल्या तळागाळातल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाचे मार्ग खुले करणाऱ्या विद्यापीठ हायस्कूलच्या अध्यक्षपदाची धुरा सुद्धा सांभाळली. त्यांना अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. त्यांची साधी माणसं आणि तांबडी माती या चित्रपटांना सर्वोच्च मराठी चित्रपटांचे राष्ट्रीय पुरस्कार मिळाले. 1994 साली भालजींचं कोल्हापूर येथे वृद्धापकाळाने निधन झालं. त्यांच्या युगप्रवर्तक अशा कारकिर्दीमुळे भालजींना यथार्थाने चित्रतपस्वी असं म्हटलं जातं. भारतीय चित्रपटसृष्टीच्या अप्रगत अशा कालखंडात मूकपटापासून सुरुवात करत उत्तमोत्तम बोलपट निर्माण करून चित्रपटसृष्टीचा भक्कम पाया घालणारे सर्जनशील प्रयोगशील चित्रकर्मी म्हणून त्यांचं नाव भारतीय चित्रपट कलेच्या इतिहासामध्ये आजही कायमचं नोंदवलं गेलं आहे. अशा या युगप्रवर्तक चित्रतपस्वीला Glamour गाथाच्या संपूर्ण कुटुंबाकडून मानाचा मुजरा. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला? भालजी पेंढारकरांचे तुम्हाला कुठले चित्रपट आवडतात हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. हा भाग लाईक करा, शेअर करा आणि स्मृतिगंधच्या यूट्यूब पेजला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया Glamour गाथाच्या पुढच्या भागात. नमस्कार.